उखाणा घेते. माझं नाव सौ सुनंदा श्रावण कोठावदे, पिंपळणे. तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा, तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा. अलकारत्ना माईचे नाव घेते, त्यांना लवकर बोलवा. चेहरा असतो माझा नेहमी हसरा, चेहरा असतो माझा नेहमी हसरा, केसांवर माझा मी गजरा, केसांवर माझा मी गजरा. संक्रांतीच्या सणाला असतो सुगड्याचा मान, संक्रांतीच्या सणाला असतो सुगड्याचा मान. रावांच्या जीवावर देते मी हळदी कुंकवाचं वाण, रावांच्या जीवावर देते मी हळदी कुंकवाचं वाण. रंगी बेरंगी पतंग उडवीत होते आकाशात, रंगी बेरंगी पतंग उडवीत होते आकाशात. हर्षित झाले माझे मन, हर्षित झाले माझे मन, त्रिवेणी सखींच्या सहवासात, त्रिवेणी सखींच्या सहवासात. मंदिरात करते मी दीपपूजन, मंदिरात करते मी दीपपूजन. निसर्गाचे झाले आनंदी वातावरण, निसर्गाचे झाले आनंदी वातावरण. नवीन बांधणीची साडी नेसून, नवीन नवीन बांधणीची साडी नेसून लाव लावते मी अत्तर, नवीन बांधणीची साडी नेसून लावते मी अत्तर. श्रावण पंत आहेत माझे मास्तर.